नेर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने महागाईचा विरोध करीत सत्तेवर येऊन बसलेल्या केंद्रातील भाजपाने सरकार स्थापनेनंतर महागाईने त्रस्त असलेल्या जनतेबद्दल तीळमात्र चिंता न केल्याने सामान्य जनतेला राहत मिळवून देण्यासाठी काँग्रेसने महागाईमुक्त भारत आंदोलनाला लोकगीताने सुरुवात केली. केंद्रातील नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्रातील भारतीय जनता पक्षाचे सरकार सातत्याने महागाईत वाढ करून सामान्य जनतेची लूट करीत आहे. 5 राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या पराभवाच्या चिंतेने पेट्रोल, डिझेल, LPG gas सिलेंडरच्या किमती सरकारने रोखून धरल्या होत्या, परंतु विधानसभा संपताच पुन्हा दरवाढ करून जनतेची लूट होत आहे. मागील 7 दिवसात पेट्रोल डिझेलमध्ये दररोज 80 ते 85 पैशाने वाढ करून एकंदरीत 7 रुपयापर्यंतची वाढ झालेली असून LPG gas cylinder 50 रुपयांनी महाग केला असून तो आता 1000 रुपयांच्या वर पोहोचला आहे. तसेच CNG आणि PNG gas हा सुद्धा महाग केला आहे. त्याचप्रमाणे दैनंदिन लागणारे खाद्यतेल व इतर जीवनावश्यक वस्तूंच्या दरातही मोठा भडका झाला असल्याने सर्वसामान्यांचे जगणे कठीण झाले आहे. याचाच कडाडून विरोध नोंदविण्यासाठी काँग्रेसने देशव्यापी महागाई मुक्त भारत आंदोलनास सुरुवात केली असून नेर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर गॅस सिलेंडर व मोटरसायकलला हार घालून महागाईचा विरोध करीत भाजप सरकारच्या विरोधात निदर्शने करण्यात आली. यावेळी काँग्रेस कमिटीचे जिल्हा अल्पसंख्याक अध्यक्ष जफर खान, तालुका अध्यक्ष विनायक भेंडे, महिला तालुका अध्यक्ष रत्ना मिसळे, माजी तालुका अध्यक्ष राजू माहुरे, मानवाधिकार आयोग महाराष्ट्र अध्यक्ष रेहान खान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कृत बापूराव रंगारी व अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या आदेशानुसार आणि आमच्या स्टेट महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या आदेशानं हे जे पूर्ण देशभरातनी जे महागाई वाढलेली आहे आणि पेट्रोल डिझेलचे भाव दररोज वाढत आहे आणि त्या सर्व भाववाढीचा <clears throat> परिणाम सर्वसामान्य जनतेवर होत आहे. आणि या गव्हर्नमेंटला सामान्य जनतेची कुठलीही पर्वा नाही. सरळ सामान्य जनतेच्या खिशाला हात कात्री लावलेली आहे आणि एक प्रकारची या सर्वसामान्य जनतेकडून लूट हे मोदी सरकार, BJP सरकार करत आहे. सर्वसामान्याचं हे सरकार नाही आहे. आणि आज सर्वसामान्य प्रत्येक घराघरात गाडी आहे, प्रत्येकाला रोजच्या जरूर ते गाडी घेऊन जावंच लागते. आणि पेट्रोल डिझेलचे भाव एवढे वाढले की पेट्रोल डिझेल आपल्या गाड्यात टाकू शकत नाही, आपले कामं करू शकत नाही. आणि या सरकारनं कुठेही गरिबीचा विचार केलेला नाही. आणि GST 18-18% 12-12% GST प्रत्येक वस्तूवर लावून लावून सर्वसामान्याची लूट करत आहे. म्हणून या सरकारच्या विरोधात Maharashtra प्रदेश काँग्रेसच्या आदेशानं आम्ही हे आज आंदोलन केलेलं आहे आणि आम्ही या BJP सरकारचा, मोदी सरकारचा जाहीर निषेध करतो.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.